तर स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा, आज आलो होतो आम्ही बाजारामध्ये, तर कारण की आम्हाला घेणं होता पलंग. तर पलंग पहिलेच घेऊन ठेवला होता, पण मग मी काही पाहिलं नव्हता. तर चला म्हणलं, कारण की आज न्यायचा होता. तर 15 तारखेचं लग्न होतं, तर त्याच्या ना आज नाही, तर आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारचं बाजारला पण आलतो आणि आज पलंग न्यायचा होता. तर आता पहा येल इथं, तर तो पलंग घेल होता ना, तो तिकडं गोडाऊनला पडेल आहे आणि आम्ही इकडे होतो अजून दुकानामध्ये. तर पलंग तिकडे आहे, आम्ही जो घेल होता तो, कारण की सर पलंग इथे ठेवल्या जात नाही. तर तिकडे गेलते ते घ्यायला, तर तिकडून सुनी आता पहा जाणं मला, कारण की मी सुद्धा पाहिला नाही. तर पलंग हे तुम्हाला सांगते मी 15,000चा घेले पलंग. तर आता पहा तिकडे पलंग पडेल, तर आता जाणं आहे त्याच्यासाठी. पण अजून किती भरपूर वस्तू आहे पाहण्यासाठी, तर तुम्हाला दाखवते मी इथं काय काय आहे. आता तर आता हे पहा, इथे भरपूर अशा वस्तू पडेल आहे. तर इथे पहा गाद्या आहे आणि हे पलंग पण पडेल इथं. आणि तिकडं रॅक ज्याला घेणे ते घेता आता. तर तिकडं रॅक अन ते पडेल आहे आणि काही पलंग पण पडेल आहे. तर आता इथे पहा हे पडेल आहे, कारण की गोडाऊन तिकडे आहे ना, तर मग आम्हाला तिकडे जाणं आहे. पण मग ह्या असे पहा कपाटं भरपूर मोठे, हे पलंग भरपूर मोठे मोठे इथे. तर इथं गाद्या पण ठेवले, ज्याला पसंत करायचं ते इथं घेतं समजा. पण मग पायाला तिकडे जातं, कारण की तिकडे भरपूर भारी भारी पलंग आहे. तर आज पहा हे इथे रोड आहे, आता तो रोडावरच दुकान आहे. आणि इथे खाली पहा भारी भारी कपाट ते, तर कपाट पहा किती भारी भारी इथे. तर ज्याला पसंत पडे ते घेता. आता हे पहा इथे वर एकदम भारी देवारे, पण देवारे एकदम भारी बरं का, लाकडाचे देवारे ते. आणि इथं हे आपलं कपाट आहे, इथं सोफा सेट आहे. तर सोफा सेट आता पहा किती भारी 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 एकदम सोफा सेट पण. आणि हे पहा हे लाकडी कपाट आहे. तर लाकडी कपाट जास्त भारी आहे समद्यामध्ये, कारण की लाकडी कपाट म्हणल्यावर एकदम भारी राहत असतं. आणि हे बाकीचे दुसरे आहे आपले, ते हे पहा इथे लाकडी कपाट ते. तर आता <laughs> इथे हे करणं लावलं मी. आता हे पहा वर देवारे बी आहे, तर देवारे बी एकदम भारी भारी बरं का. तर ज्याला आवडते घेते. आता नवीन देवघर घ्यायला तर प्रत्येकालाच आवडतं. तर हे पहा इथे देवघर ते बी भरपूर आहे आणि आपला लाकडी कपाट ते इथं. आणि इकडं सोफा सेट आहे. तर आता हे पहा किती भारी भारी आहे. तर इकडं खाली बरं का हे दुकान, इकडं खाली म्हणजे इथं पायऱ्या आहे, वर आहे म्हणजे वर असं भुयार घरावानी थोडं हे खाली आहे. तर आता इथं आलती मी दाखवासाठी, ते एकदम भारी भारी आहे. तर पहा किती भारी इथं हे सोफा सेट जास्त भारी वाटलं मला, हे वरलं भारी आहे. पण हे खाल्ले बी आहे म्हणा चांगले. आता ज्याची ज्याची पसंत राहत असती, ज्याला तसं आवडलं तसं घेत असते लोक, असं राहत असतं.
तर मला ते वरला भारी वाटलं, पण मग आम्ही पलंगच गेले. तर आता पलंग तिकडे आहे आमचा. तर तुम्हाला तसं दाखवणं लावलं मी दुकानामधलं. तर एकदम भारी भारी दुकाने, म्हणजे दुकानामध्ये वस्तू आहे. तर आता हे खाली आहे असं भुयार घरावानी, कारण की कसं राहतं ना, सगळ्या दुकानी एकखट्टी ठेवायला सामान जमत नसतं, त्याच्याकरता अलग सेटर काढले त्यांनी हे स्पेशल. तर हे पाय, हे पुरे कपाट आहे आता, म्हणजे जेवढे त्याला पसंत करणे ते करतं. तर तिकडे बी भरपूर कपाट आहे, तिकडे बी दावीन मी तुम्हाला व्हिडिओ. तर आता इथेच दावणं लावलं, तर आता तिकडं पण जाणं आहे आम्हाला. तर इथे पडेले बा खुर्च्या. तर आता हे पाय असं दुकान आहे, वर पण दुकान आहे बरं का, वर पण आहे दुकान, जे हे खाली आहे, पण ज्याला घेणं आहे ते वर बी घेता असं राहतं. पण मग हे देवार आहे ते एकदम भारी आहे. तर हे भुयार घराचं आहे, तर हे खालचं दाखवून लावलं मी तुम्हाला. आणि वर आहे, वर पण भरपूर फ्रीज, टीव्या भरपूर आहे तिथं. तर इथे कपाट आणि ते भरपूर भारी भारी आहे. तर सोफा सेट पण आहे, समजा आहे, ज्याला पसंत पडलं ते घेत असतं, असं असं त्याची त्याची चॉईस राहते आता. तर इथे नुसतं कपाटच आहे आता. तर इथे पा, आता चालली मी वर. तर वर हे इथे खाली पायऱ्या होत्या आणि मी वरून म्हणजे खाली जाऊन व्हिडिओ काढला होता हा. ते बा हे खाली एकदम खाली इकडून पण दुकानी, पण मग ते लावेल होतं, जे इकडं आहे ते उघडं होतं असं राहतं. तर आता पहा आम्ही आलो इकडं, तर हे पहा दुकान उघडले आता. तर इथे आमचा पलंग, तर पलंग पाहण्यासाठी आले, कारण की मी पलंग काही पाहिलाच नव्हता. तर हे पहा इथे पलंग आहे, तर पलंग नुसतं त्याचं हे फक्त आपलं पुढचं भाग आहे, तर पलंग काही जोडेल नाही आहे. तर आता पायनं लावले आम्ही इथे पलंग. तर हे पहा इकडं मध्ये चाललो, कारण की भरपूर मोठं गोडाऊन आहे ना, तर मग पायनं लावले आता. म्हणजे आम्ही तर घेऊनच ठेवला होता पहिले, पण हे जो नवीन माल येईल ना तर तो पायनं लावला होता आम्ही ना, कारण की त्याच्यामध्ये भरपूर अंधार पण आहे, कारण एकदम मोठंच आहे ना ते. तर ते बॅटरी चमकवून धावणं लावले आता आम्हाला पलंग. तर ज्यावेळेस घेतला होता तेव्हा तर मी गेलेच नव्हते, कारण की तुमचे दाजी गेले ते घ्यायसाठी, मी नव्हते गेले त्यावेळेस. तर म्हणलं चला मला बी पाय नाही पलंग, तर मग मी बी गेलते त्याच्यासोबत पाहण्यासाठी. तर आता पहा हे धावणं लावलं. तर ह्यो पलंग गेलो होता आम्ही पहिले, पण मग ह्योच गेले आम्ही. तर पहिले घेऊन ठेवला होता त्यानं, कारण की पहिले गेला असलं तर बरं राहतं ना मग. तर हा पलंग आहे पहा, पलंग पहा किती सुंदर आहे, ते एकदम भारी पलंग आहे. तर आता दाखवून लावला त्यानं, कारण की यानं फोटो पण काढून आणलेला होता तसं म्हणलं तर त्याचा, पण मग बाकीचे बी भरपूर पलंग आहे ना, तर याचा फोटो काढून आणला होता त्यानं. तर मग पाहिला आम्ही आता हा पलंग. तर आता टाकणे तो गाडीमध्ये. तर आता इकडे बी दावणं लावले त्यानं, डिझाईन दावणं लावले, कारण की नवीन नवीन डिझाईन येईल राहते ना मग, तर त्याच्याकरता डिझाईन दावणं लावले त्यानं आम्हाला. तर भरपूर असे सुंदर सुंदर डिझाईन येले त्याच्यामध्ये. तर तुम्ही पहा किती भारी भारी येले, कारण की काय आहे ना, आता अंधार आहे, तर अंधाराचे येणं काही फर्स्ट एवढं दिसून नाही राहिलं, मोबाईलची बॅटरी किनं दाखवणं लावलं आता. तर तिथे पुरं याचं आपलं पत्राचं गोडाऊन येते, तर अंधार पडेल. इथे बी सोफा सेट ते भरपूर आहे. तर आता लावलं आम्ही इथं पाहिनं. तर आमचा पलंग तर पहिलेच गेले, पण ते म्हणे नवीन डिझाईन येले तर पहा म्हणे तुम्हाला पाहिजे, तर मग त्याच्या यानं पाहिनं लावलं होतं आम्ही इथं.
आता पाहिणं चालू आहे पलंग आमचे. तर आता हे पा, आता काढणे आता पलंग बाहेर. तर आता इकडं आम्ही जो पलंग गेलो तो अलीकडंच होता, पण त्यावर जी ना अंधार होता तर एवढं फर्स्ट दिसत नव्हतं त्याच्यामध्ये. तर असं झालं तर ह्यो आमचा पलंग गेले. तर ह्या पा पलंग किती भारी, एकदम भारी पलंग, मला तर भरपूर आवडला. तर ह्या पा ह्यो पलंग आहे. तर आता पा टाकणे आता गाडीमध्ये. तर हे जे रोडाला खेटून आहे, कारण की गाडी पुढं येतच नव्हती, तर गाडी रोडावरच उभी करणं लागली होती. तर हे पा त्याच्या फाळ्या ते आता या. तर पहिले ते आपलं कसं राहतं, जो याचा पलंग राहतो लोखंडी, तो असं जोडेलच राहतो, पण हे पलंग तर हे राहत असतं, असं राहत असतं. तर आता हे पा तुमच्या दाजीनं नेणं लावले तिकडं फाळ्या. तर ह्यो आपला पलंग. तर आता तिकडं नेणं लावले फाळ्या, कारण की थोडं थोडंसं त्याचा एक एक बारदाना नेणं लावला आता. तर पहिले ज्या फाळ्या होत्या त्या काढणं लावल्या आता. तर हे दुकानदारवाला बाबा आहे, तर त्याचं दुकान आहे. तर हे गाडीवाली भाऊ आहे, तर त्यानं नेणं लावल्या आता हे फाळ्या एक एक करून सनी जे पलंगाचं राहतं आपलं हे. तर आता गाडी टाकणं लावलं, कारण की त्यानं गाडी भरपूर दूर उभी केली ना, त्याच्यानं थोडी अवकाळच होती, मग असं राहत असतं. आणि इथं पहा गाड्या उभ्या करेल, इथे जर ती गाडी उभी केली असती तर मग न्यायला म्हणजे पटपट टाकलं जात असतं सामान, असं राहत असतं. पण मग काय आता गाडी थोडी रोडावरच उभी ना ती, तर त्याच्यानं थोडं लांब व्हायला लागू राहिलं. तर गाडी इकडं उभी केली तर मग पटपट टाकणं झालं असतं पुन्हा. तर आता एक एक फाळी नेली त्यानं, तर आता अजूक न्यायच्या बाकी आहे, तर अजून भरपूर बाकी आहे त्याचं सामान न्यायचं. तर आता पहा ते काढून देणं लावलं ते ना, आता तेच दुकान आहे तर ते काढून देऊ राहील त्याच्याजवळ सामान. तर आता हे फाळ्या नेणं लावल्या, तर आता थोड्या राहिल्या वाटतं, 2-3 एक किती काय माहिती, मी काही एवढं मोजल्या नव्हत्या. तर आता काढणं लावलं त्यानं फाळ्या एक एक करून सनी, तर झाल्या बहुतेक आता एवढीच राहिले. तर आता काढणं लावलं त्यानं फाळ्या. तर या पहा अशा फाळ्या आहे त्याच्या. मग ते खुदं तिकडे गेल्यावर जोडणं लागतं, ते जोडून जर नेलं तर गाडीसुद्धा पुरणार नाही त्याला, असं राहतं. तर आता एक पा काढून देणं लावलं ते ना फाळ्या. तर आता झाल्या वाटतं काढणं. तर आता तुमची दाजी चालली घेऊन सनी ते फाळे. तर आता नाही हा त्याचं पुढं हे राहतं ते नेणं आता कपाटाचं. तर आता ते काढणं लावलं कपाट, कपाटमध्ये पलंग ते कपाटच उरल तोंडामध्ये. तर आता हे पण नेणं तिकडं नेणं आहे आता हे. तर हे ड्रॉ पण ते दाखवणं लावले ते ना आता याच्यामध्ये. तर आता बाकीचं फाळ्या ते नेल्या, अजून भरपूर बारदाना बाकी आहे त्याचा न्यायचा. तर आता हे नेणं लावलं, तर ते ना ते नट ते दाखवणं लावलं.
सगळं पॅकिंग राहत होती, आम्ही की काढत नाही.
हा, आणि तिथे गेल्यावर रिकामं काम.
कुठे थांब
झाला का पुरं?
तर आता हे
पुरं झालं का ते पलंगाचं?
अजून ते चार ना, आठ आठ प्लायवूड ना.
मधले ते लोट ते ड्रॉप ते पुरं ते बाबाला बोलवा ना, माहिती धरू लागलं ना.
त्याच्याकरता याने गाड्या
हा, जवळ लावली का त्यांनी राहत नाही. हा, ते खाली टेकत असेल ती गाडी. अहो, हात गीत दबन बरं. थांबा. काय पडलं?
दोघं जण लागेल त्याला.
तिला नाही.
ती लहान. फक्त मोठं म्हणजे बा, ती फक्त मोठी. अरे कधी रे? या पलंगाला लावून देतो नाही का? असं वरती घेतलेला. असं मग ना तुमचा.